प्रेमात धोका मिळाल्याची भावना, सुडाने पेटलेला दाऊद आणि बोलण्यातून मार्ग काढूया या प्रामाणिक हेतूने भेटायला गेलेली यशस्वी. मित्रांनी सांगितलेला सल्ला तिने ऐकला असता, आपल्या समजावणाने दाऊद ऐकेल असं तिला वाटलं नसतं तर आज yashashree shinde जिवंत असती. दाऊद शेखला तीस जुलैच्या दिवशी ताब्यात घेतल्यानंतर पोलीस सूत्रांकडून याबाबत आणखी महत्त्वाची माहिती समोर आली. ती माहिती नेमकी काय आहे? दाऊद जामिनावर सुटल्यावर काय घडलं? पंचवीस जुलैच्या दिवशी काय घडलं? हे सारं या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. यशस्वी शिंदेच्या हत्येप्रकरणी दाऊद शेखला अटक केली गेली. त्यानंतर आता त्याच्या कबुलीनाम्यातून हळूहळू केसचा उलगडा व्हायला लागलाय. यशस्वी पंधरा वर्षांची असताना दोघांमध्ये मैत्री होती. त्याला ती आवडायची म्हणून तो तिच्या मागे लागायचा. अशात दोन हजार एकोणीस मध्ये यशस्वीचं लैंगिक शोषण केल्यावरून त्याच्या विरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आणि मधली काही वर्ष तो तुरुंगात असल्याने हे प्रकरण इथेच थांबलंय असं यशस्वीला आणि तिच्या कुटुंबियांनाही वाटलं. पण इथे दाऊदच्या मनात वेगळं सुरू होतं. अटकेनंतर तो जामिनावर बाहेर आला. त्यानंतर तो कर्नाटकात असलेल्या त्याच्या आजोळी निघून गेला. त्यामुळे तेव्हाही आपली मुलगी आता सुरक्षित आहे असं यशस्वीच्या आई-वडिलांना वाटलं. पण दाऊद काहीच विसरलेला नव्हता. त्याने कर्नाटकमधून तिला संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू केला. त्याला तिच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचं होतं. त्याचे सततचे येणारे फोन टाळण्याचा प्रयत्न यशस्वीने बराच केला, पण त्याचे फोन थांबत नव्हते. त्यामुळे मग वैतागून तिने फोन उचलला आणि तिथूनच यशस्वीच्या आयुष्यातल्या अडचणी वाढायला सुरुवात झाली. तो वारंवार कॉल करून त्रास देत होता. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दाऊदकडे यशस्वीचे आक्षेपार्ह फोटो होते. या गोष्टीची मदत घेत तो तिला ब्लॅकमेल करू लागला. दाऊदला अटक झाली तेव्हा त्याच दरम्यान त्याच्या वडील आणि भावाचा मृत्यू झालेला. त्या दोघांच्या मृत्यूचं नेमकं कारण समोर आलं नाही, पण दाऊदवरच्या गुन्ह्याचा जबर मानसिक धक्का त्या दोघांनाही बसलेला अशीही माहिती समोर आली. तेवीस जुलैला दाऊद यशस्वीला भेटायला उरणला आला होता. त्या दिवशी तो आपल्या मित्राच्या घरी थांबलेला. इथे आल्या आल्या तो तिच्याकडे भेटीसाठी वेळ मागायला लागला. ती त्याला आधी भेटायला नकार देत होती, पण त्याचा त्रास वाढत चाललेला. तो यशस्वीला सहन होईनासा व्हायला लागला. तेव्हा आपण दाऊदला भेटायला हवं असं तिला वाटायला लागलं. तेव्हा दाऊदला भेटायला जाऊ नकोस असा सल्लाही तिच्या एका मित्राने तिला दिला होता. पण दाऊद देत असलेला त्रासही तिला सहन होणारा नव्हता. अशात पंचवीस जुलैच्या दिवशी दाऊदने यशस्वीला भेटायला बोलवलं. अखेर तिने पंचवीस जुलैला त्याला भेटायला जायचं ठरवलं. दाऊद मानसिक धक्क्यात आहे, त्यामुळेही त्याला भेटायला जाणं योग्य ठरणार नाही असं तिच्या मित्राने तिला सांगितलेलं. पण यशस्वीला वाटलं की आता या प्रॉब्लेम मधून बोलूनच मार्ग निघेल. तिला वाटलं की ती दाऊदशी बोलेल, बोलण्यातून मार्ग काढेल.
तिने समजवल्यावर तो तिचं ऐकेल, पण तिला हे असं वाटलं, तिथेच तिचा घात झाला. तिने दाऊदला भेटण्यासाठी पंचवीस जुलैची तारीख नक्की केली. या भेटीतून दाऊद शेख या प्रॉब्लेमवर सोल्युशन शोधायचं या उद्देशाने ती त्याने सांगितलेल्या ठिकाणी गेली. तिथे दोघांमध्ये वादावादी झाली आणि दाऊदने चाकूने तिच्यावर एका मागोमाग एक असे तीन चार वार केले. यशस्वीचा मृत्यू झाला.
सो बेसिकली यांचा जरी परिचय असला एकमेकांशी, डिसीजचा आणि ॲक्युजचा, तरी ती त्याला भेटायला रिस्पॉन्ड करत नव्हती. त्याच्यामुळे हा याच्यामध्ये आणि तिच्यामध्ये भांडण झालं. भांडणामध्ये त्या रागामध्ये येऊन आधीच आणलेल्या चाकूने तिची हत्या केली. त्याला आपण टेक्निकल अनालिसिसनुसार आत्ता सांगितलं की एकोणतीस तारखेला सकाळी ताब्यात घेतलं. ॲट्रॉसिटीचं सेक्शनाची वाढ करून ॲट्रॉसिटी कोर्टात हजर केलं. सात तारखेपर्यंत पोलीस कस्टडी त्याला दिलेली आहे. आणि तो जो माझ्यासोबत तू बँगलोरला चल अशा प्रकारचा तगादा तो लावत होता, ज्याला ती रिस्पॉन्ड करत नव्हती आणि जर मला तू भेटली नाहीस तर मी तुझ्या आणि माझे जे काही फोटो माझ्याकडे आहेत ते व्हायरल करेल, अशा प्रकारे धमकी देऊन तिला तो जबरदस्ती करून बोलत होता भेटायला.
के पीछे ये इंटेंशन तो दिखता है कि वो इंटेंसली है, सोच के आया था कि अगर लड़की मना करेगी तो वो कुछ करेगा।
ये हम ये बिल्कुल सही है कि वो इंटेंशन से ही आया था, हत्या का ही उसका मोटिव था, ये उसका प्लानिंग का ही पार्ट था जिसके तहत वो ऑलरेडी उसने वेपन साथ में कैरी किया था. तो ये सोची समझी हुई उसकी साजिश है जो उसने इसको हत्या में अंजाम दिया गया है और वेपन उसने साथ में कैरी करने के बाद ही उसका उसी वेपन से उसने उसे मारा हुआ है.
एक या दो.
अभी तो हमें एक ही वेपन उसने लाया था ऐसा उसे समझा है. बरामद करने का आगे पता चलेगा और क्या था. माहिती त्याच्याबद्दल मी का सांगू शकत नाही, कारण ते फोटो मी बघितलेले नाही आहे. तो तिचा मोबाईल पण आमच्याकडे अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे आणि याने डिलीट केलेले फोटोचं पण रिट्रीव्ह करायचं काम चालू आहे. त्यामुळे ते कशा पद्धतीचे होते हे मला आम्ही ह्या ठिकाणी नाही सांगू शकत आपल्याला. पण जे काही असेल त्याच्यामध्ये मुद्दा हा आहे की तिची इच्छा नसताना तिला कुठल्या तरी गोष्टीची भीती दाखवून बोलवणे आणि याच्यातनं कृत्य करणे हे बेकायदेशीर कृत्य आहे. त्याच्यामुळे हा गुन्हा दाखल झालेला आहे. ऐसा कुछ भी अभी तक सामने आया नहीं है. मोहसिन दाऊद का दोस्त था जिसके मोबाइल से उसने इससे पहले डिसीज से कांटेक्ट किया है, जिसकी वजह से जब भी इनमें झगड़े होते थे, एक दूसरे को ब्लॉक अनब्लॉक करते थे, उस दौरान मोहसिन के थ्रू भी बात होती थी. बट इसमें मोहसिन का ट्रायंगल है या और कुछ चीज़ें ये अभी तक हमारे इन्वेस्टिगेशन में सामने आई हुई नहीं है.
शादी से इनकार करने की वजह
सर साल
ऐसा ऐसा नहीं,
क्या थी? धर्म अलग था, जाति धर्म अलग था, ये एक वजह थी या फिर वो उसके काबिल नहीं था? कोई तो रीजन होगा. दाऊद ने इनिशियल लेवल पे ये चीज तो बताई होगी मर्डर क्यों किया.
उसने सिर्फ इतना ही बताया कि वो मैं उसे बोल रहा था मेरे साथ बेंगलोर चलो, और जिसके लिए वो राजी नहीं थी. That's it, इतने उसने अभी तक बताया.
सर साल दो हज़ार उन्नीस में दाऊद को गिरफ्तार किया था और रिलीज हुआ, उसके बाद वो चला गया. तो पूरा सीक्वेंस अगर आप बता दें कि गिरफ्तार होने के बाद वो क्या कर रहा था, क्या नहीं कर रहा था.
आ, ऐसा है कि जब वो बेल पे रिहा हुआ, उसके बाद उसका कुछ एक्सीडेंट हुआ ऐसा उसका बोलना है, जिसमें उसका पैर फ्रैक्चर हो गया, उसके सर को लग गया और वो एकदम बेड रिडन था. फिर उसका कम्युनिकेशन भी उसके साथ था नहीं बीच में, बट जब उसे थोड़ा होश आया, उसने फिर से अपना मोबाइल उसे मिला और उसका जो दोस्त है उसके माध्यम से उसका संपर्क हुआ, तो उसके बाद फिर से उसने बात करने की कोशिश उस लड़की से की है, जिसके तहत वो बीच में एक दो बार मिलने यहाँ पे आया है ऐसे उसने बोला है, जिसकी पुष्टि अभी तक हमने की नहीं है. और मिलने आने के बाद फिर से जब इंसिडेंट हुआ उस दिन वो तेईस तारीख को उसका बोलना है कि वो उसको तेईस तारीख को आया, चौबीस को भी मिला और पच्चीस को हत्या को अंजाम दिया गया.
तो बैंगलोर रहने के बावजूद भी लगातार लड़की के कांटेक्ट में था.
अब कितना फ्रिक्वेंटली था ये तो नहीं बोल सकता, बट हाँ उसके हिसाब से जो उसने बोला है वो आया था, मिला था, बट जिसका वेरिफिकेशन हम लोग हमारे तरीके से भी कर रहे
फोन पे बात, फोन फोन पे लगातार संपर्क.
हैं. ठीक, हाँ फोन पे तो बात तो उसकी चली रही थी, उसने बोला ये ऑलरेडी, वो तो हमने भी आपको बताया.
यशस्वी लहान असताना त्या दोघांमध्ये असलेली मैत्री, नंतर पॉक्सो अंतर्गत त्याच्या विरोधात दाखल झालेला गुन्हा आणि तो जामिनावर परत आल्यावर त्यांच्यात न राहिलेली आधीसारखी मैत्री, या साऱ्यात आपल्याला प्रेमात धोका मिळालाय अशी भावना त्याच्या मनात निर्माण झाली. त्याच्या सूड भावनेतूनच दाऊदने ही हत्या केल्याचं पोलिसांचं प्राथमिक अंदाजात म्हणणं आहे. दाऊदकडे असलेले यशस्वीचे आक्षेपार्ह फोटो हाही या केसमधला महत्वाचा भाग ठरलाय, कारण त्यावरूनच तो तिला ब्लॅकमेल करत राहिला, त्रास देत राहिला आणि त्या त्रासाला कंटाळूनच तिने बोलण्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करायचं ठरवलं आणि त्याला भेटायला गेली. तेव्हा तिला तसं वाटलं नसतं, तिच्या मित्राचा सल्ला तिने ऐकला असता, भेट टाळली असती तर आज ती जिवंत असती. यशस्वीच्या हत्येनंतर घटनास्थळावरून तिचा मोबाईल मिळाला नाही. त्यानंतर आता या केसचा तपास इतका पुढे सरकूनही अजूनही तिचा मोबाईल सापडलेला नाही. दाऊदने तो पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने टाकला असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. दाऊदला आज न्यायालयासमोर हजर केलं गेलं होतं. त्यावेळी मुंबई न्यायालयाने त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. नवी मुंबई पोलिसांनी त्याला ताब्यात घेण्याची मागणी केली होती. त्यानुसार आता त्याची कसून चौकशी केली जाणार आहे. त्याने आपला गुन्हा तर कबूल केलाय, पण यशस्वीला का मारलं, त्याला या साऱ्यात मदत करणारं कोणी होतं का, आता समोर न आलेलं अजून काही या केसमध्ये आहे का, या दिशेने आता पोलीस दाऊदची चौकशी करणार आहेत. त्यामुळे दाऊदच्या चौकशीतून पोलिसांच्या हाती आणखी काय काय लागतंय हे पाहण्यासारखं असेल. या संदर्भातल्या अपडेट येत्या काळात येणं अपेक्षित आहे. त्याबद्दलच्या सगळ्या अपडेट, सगळी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत अशीच पोहोचवू. पण ह्या साऱ्यावर आता तुमचं म्हणणं काय? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.